हा सकाळचा लाईव्ह व्हिडिओ आपण बघत आहात. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आज कांदा मार्केट जी आवक आहे ती कालच्याप्रमाणे स्थिर आहे आणि कांदा बाजारभावसुद्धा आहे कालच्याप्रमाणे आहे 3000 रुपयेपर्यंत. आत्ता मी साधा व्हिडिओ बनवलेला आहे. सुरुवातीच्या 20 मिनिटामध्ये एक साधा व्हिडिओ बनवून घेतलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही संध्याकाळी बघू शकता. आणि लाईव्ह लिलाव चालू आहे, तर 3000 रुपयेपर्यंत आणि 3200 रुपयेपर्यंत कांदा आज जाणार आहे कालच्याप्रमाणे. लाईव्ह व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि छोटा व्हिडिओ बनवायचा आपल्याला लाईव्ह व्हिडिओ. आज 225 गाड्यांची आवक आहे आणि ज्यांना व्हिडिओ नोटिफिकेशन येत नसेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे दररोजचे लाईव्ह व्हिडिओ तुमच्या मोबाईलपर्यंत पोचला जाईल. बापू काडे हाय. चगन नमस्कार चगन. आणि सर्वांना विनंती आहे, सुरुवातीचे मी आता एक साधा व्हिडिओ बनवलेला आहे, तो संध्याकाळी अपलोड होईल 8च्या नंतरनं. तर तो साधा व्हिडिओ 8 वाजता अपलोड होईल आणि तो सुरुवातीचा बाजारभाव आहे. ओके, म्हणजे पहिल्या एका तासामधला व्हिडिओ असेल तो संध्याकाळी अपलोड करालेला. आणि आता लाईव्ह चालू आहे, बघू शकता तुम्ही, सकाळचे 10:15 वाजलेले आहेत. आणि सर्वांनी लाईक करा. हा कांदा खूप मोठा कांदा आहे, त्याच्यावर मी पहिलाच येऊन थांबलेला आहे मुद्दाम. 87चं पिशवीचं वक्कल आहे, मोठा कांदा आहे. मला कमेंट करा हा कांदा कुठंपर्यंत जाईल. आणि तुम्हाला मी ह्याच्या अगोदरचा कांदा गेलेला बाजारभाव सांगतो. 29.5, 28, 29 आणि 30 रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. पण हा कांदा मोठा आहे आणि 87 पिशवीचं वक्कल आहे. लिलाव इकडं चालू आहे. पुढच्या 2-3 मिनिटामध्ये हा लिलाव इकडं येईल, त्याच्यामुळे मी अगोदरच इथं येऊन थांबलेला आहे. तर आपल्याला बघायचं आहे हा कांदा नेमका कुठंपर्यंत जातोय आणि मला कमेंट करा तुमचा अंदाज काय आहे. याच्या अगोदरचा मोठा कांदा 28-29पर्यंत गेलेला आहे. व्हिडिओला लाईक करत चला. तसंच फक्त 9 जणांनी लाईक केलेला आहे. आपण 100च्या वर लोक ऑनलाईन आहोत. NND यांच्या इथला लिलाव चालू आहे. आवाज येतोय का बघा. आवक 225 आहे. राहुल दास 225 आवक आहे. ओके, सिद्धेश्वरमुळे कमेंट केलेले आहेत 31 रुपयेपर्यंत जाईल. बघूया, अजून 2-3 वक्कल झाल्यावर इथं येणार आहे. मोठा कांदा आहे, तोपर्यंत तो लिलाव चालू आहे तिथं.
भाऊसाहेब कालच्याप्रमाणे स्थिर आहे, पण तरी मला वाटतोय बरा आहे, कारण काल सुरुवातीच्या अर्ध्या तासामध्ये जो लिलाव होता तो 26-27, 26-27, 27.5पर्यंत जात होता. पण आज जो सुरुवातीचा लिलाव आहे सुरुवातीच्या अर्ध्या तासामध्ये तो 28च्या पुढं होता, म्हणजे 28-29पर्यंत होता. आणि तो सुरुवातीचा लिलाव आपण संध्याकाळी अपलोड करतोय व्हिडिओ, तो नक्की बघा.
हाँ बोलो, 1800, 1850, 1900, 2000, 2000 रुपये, 2000.
सतीश सिद्धेश्वर भाऊसाहेब, सर्वांनी लाईक करा. 2000 रुपये गेलेला आहे बघा. फकडी कांदा आहे, फकडी आहे, 2000 रुपये गेलेला आहे.
हाँ बोलो, 1500 रुपये भाई.
वैभव सूर्यवंशी 3000 म्हणतात, बरोबर आहे. बघूया अजून दोन, ही दोन लाईन झाल्यावर इकडं आहे. ओके, 1650 रुपये गेलेला आहे.
2400, 2400 बोले, ऐसे करो जी. हाँ, 2400, 2500, 2550, 2600 रुपये भाई. क्या क्या 2600 रुपये, 1, 2 और 2600 रुपये भाई, 2600 बाहर है बाहर, 2625 रुपये भाई,
गोल साईज, गोल साईज, गोल साईज. आराम शेट, आराम शेट.
व्हिडिओला लाईक करा तसं सर्वांनी.
25 रुपये भाई,
एक माल है,
50 लाईक होतील का बघूया पुढच्या 10 मिनिटामध्ये.
साईज माल है. कौन सा बोलो बोलो, साईज गारंटी साईज.
2600,
संतोष 10 मिनिटांनी दाखवतो.
हाँ, मेरा माल है ये. क्या माल है क्या? जैसा फाड़ेंगे वैसा गिरेगा इसका. सब माल है एकदम ये.
2625, 50 रुपये, 27 रुपये भाई. देखो मत
क्या माल है, अरे माल,
2700 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा मोठा वकल 87चा आहे. हे आपण विचारलं होतं, कमेंट आले होते. 3100 रुपये 30 रुपयेपर्यंत जाईल, बघूया आता.
2800 रुपये भाई. दो चार पैकेट, दो चार पैकेट, बहुत सुपर माल है.
अरे माल, क्या माल लाया, क्या माल लाया शेतकरी, अरे माल.
मामू फोन आया क्या बाबा? गए क्या मामू? माल लेने को फोन आया कि ब्लैकमेलिंग को फोन आया? कहाँ गए वो लोग? देखो उनको तपास होगा फोन.
याच कांद्यावर आपलं टार्गेट आहे, नजर आहे. याच्यावरनं समजून जाईल की काय राहील बाजारभाव.
2800 रुपये भाई. साइज पक गया माल, देखो माल नहीं, हमारा आदमी जरा नाराज हो.
हमेशा काय वो? हाँ बोलो, 2800 रुपये, 2850 रुपये, 2900 रुपये, 2950 रुपये, 3000 रुपये, 3050, 3100 रुपये, 3150 रुपये, 3200 रुपये.
क्या माल लाया, माल लाया, माल लाया. अरे माल,
चले क्या 3200 रुपये, एक बार, दो बार बोले क्या?
क्या माल है ये?
बोले बोले क्या?
गारंटी है, गारंटी है
3200 बोले, 3200 बोले,
भाई, गारंटी है, गारंटी है. ओ हर्षद भाई, हर्षद, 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 ओ शेड है.
3250 बोले, 3250 रुपये,
हर्षद भाई, फटीलाट माल माल.
3250.
सरका हो दादा, सरका जरा, गिरायकाला जागा द्या.
3250. नारियल, नारियल. नारियल है, नारियल, नारियल. क्या लाया, क्या लाया?
अरे माल है, क्या माल है?
आंगड़े को जाओ तो 15 लाया. हाँ, 3250
3250 रुपये भाव पोचलेला आहे, बघू शकता तुम्ही.
बोल रहे मच्छी. हाँ, मालक कौन है वो?
कुठे गेला दादा?
हाँ, 3250 दूंगा.
हा, माल है तो उसको नजर गया.
थेट करो, थेट.
हम मच्छी का माल है.
तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला म्हणल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही 3250 रुपये हा कांदा गेलेला आहे. म्हणजे आजचा आपला जो अंदाज होता तो बरोबर टार्गेट ठरतोय, कारण आज कांदा बाजारभाव हा कालच्यापेक्षा व्यवस्थित वाढतोय. 3250 रुपये असा कांदा गेलेला आहे हा.
हाँ बोले, क्या बोले? हाँ बोले, क्या बोले?
व्हिडिओला लाईक करा. 3250 रुपयाचा कांदा मी दाखवणार आहे. इथं बघा, बरेच वेगळे शेतकरी जे दुसरे आहेत ते कांदा निरखून बघत आहेत, बियाणं वगैरे चेक करत आहेत. कांद्याची जी फुगलेली साईज आहे ती सुद्धा भरपूर मोठी आहे. आणि सर्वांना विनंती आहे, आपलं 100 लाईकचं टार्गेट आहे पुढच्या 10 मिनिटामध्ये. ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी लाईक करून घ्या. आणि हा कांदा बाजारभाव तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून बघत आहात. कालच्यापेक्षा कांदा मार्केट हा आज थोडा बरा आहे. काल फक्त 1-2 वक्कल हे 3000 आणि 3200 रुपयापर्यंत गेलं होतं आणि आज बरेच वक्कल मी बघितलं आहे 29, 30 आणि 32.5पर्यंत गेलेला आहे. 3250 रुपयापर्यंत हा कांदा गेलेला आहे. तो 3250चा कांदा दाखवायचा का सांगा, तोपर्यंत आपण पुढं बघूया.
2800 रुपये, 2825 रुपये, 2825 रुपये,
अरे माल है, माल है शेड.
2825 रुपये, 50 रुपये, 2850 रुपये.
2850 रुपयेपर्यंत हा पोचलेला आहे. अजून लिलाव झालेला नाही आहे. बघूया लिलाव कुठंपर्यंत जातोय आणि हा फायनल कांदा कुठंपर्यंत जाणार आहे. 2850 रुपये भाव हा आहे.
बोल लेता टायगर.
100 लाईकला अजून 20 लाईक कमी आहेत. पुढच्या 5 मिनिटामध्ये बघूया होत आहे का.
दोनों जने करो, दोनों जने करो, क्वालिटी है.
क्या भी नहीं दिख रहा इसमें.
साइज साइज भी कॉम्प्रोमाइज हो गया. मालक बोलो.
कुठे गेला दादा?
नाही, असू दे भाऊ. 60 रुपये बोलो.
200.
68.
या तडजोड करू नका. भाव बी देतो ना. बाजार त्याला बी गंभीर आहे.
दयानंद किरण, 2 मिनिटं थांबा, एवढा लिलाव होऊ दे.
क्वालिटी असली पाहिजे.
का माल आहे ते?
का असता तुम्ही नातवंडे नको सोबत. एखादा मुलगा आला तर ठीक आहे. का असता तुम्ही एवढं? बरं, हरकत नाही. 2850.
60 बोले.
एकोण बोले
काय माल आहे शेठ?
हो, 60 बोले का तेवढं?
बोले बोले. 60 बोले. 29 रुपये.
माल आहे शेठ, माल आहे.
2950.
हॅलो.
3000 बोले.
बराबर.
3000 रुपये, 3000 रुपये, 3000.
3000, 3000.
ऑर्डर आहे, ऑर्डर आहे. हा, बोलो. अरे अरे.
ओ अमर सेठ, आगे आओ, आगे आओ.
ए ओले ओले मार्की के पीछे गले. नारळ बोलते नारळ.
ओ अमर सेठ.
ओ अमर शेठ.
हा, काय सुगू काय?
ओ सुकू.
आओ जा दवा आओ. हा, काय करू ते मालक?
ओ माधुराव, देखो शेठ, माधुराव को पूछो शेठ.
अरे त्यांनी जर केलेत की मग बरोबरच केले की. 3000 रुपये, 3000 रुपये. हे नाही नाही, 2860, 2860 मला गेला.
नाही, नाही, नाही. 28 होऊन गेला ते, 2860 होऊन गेला.
3000, 3000 येत आहेत. 3000 रुपये पक्के आहे. वा वा वा.
हार झालो, हार झालो.
हार झालो मगा रे हार. 3000 रुपये जी. हाँ, ये बोलो जी, सब फुल डिमांड करो, ऐसे करो.
ठीक आहे, काही कमेंट आलेले आहेत, जरा कमेंट वाचूया. एक कमेंट होता, ओला कांदा काय भाव आहे? फुरसंगी घरगुती बियाणं आहे. 2600ने गेला आमचा कांदा, 2600ने गेला. ओके, परमेश्वर निखिल मुळूक, निखिल मुळूक म्हणतात 2600ने त्यांचा कांदा गेलेला आहे. कदम आडतचा दाखवा. SK दाखवतो थोड्या वेळानं. मच्छिंद्र शिंदे 3250वाला कांदा बी कोणत्या प्रकारचे आहे विचारत आहेत. बघूया त्यांना 3250चा.
दाखवूया कांदा. तुमचा कांदा आहे? अच्छा, हे शेतकरी येत आहेत बघा. आपण यूट्यूबवर आहे लाईव्ह. हे मला सांगा बियाणं कोणतं होतं?
पुन्हा संगी.
पुन्हा फुरसंगी ना?
हा.
नाव काय आपलं?
पोपट निवृत्ती व्यवहारे.
कुठनं आणलं कांदा आहे?
आष्टी, आष्टी.
आष्टी तालुका?
मोहोळ.
अच्छा, मोहोळचा कांदा आहे, आष्टीवरून आणलेला आहे. पुन्हा फुरसंगी बियाणं आहे हे बोलत आहेत शेतकरी इथं आहेत. काय नाव म्हटलं तुमचं?
पोपट निवृत्ती व्यवहारे.
पोपट निवृत्ती व्यवहार आहे. 3250 ना?
हा, 3000 3250.
हा बघा, 3250चा 3250 असं कांदा गेलेला आहे आणि 87 पिशवीचं वक्कल आहे. NND यांच्या इथं लिलाव झालेला आहे. सकाळचे 10 वाजून 27 मिनटं झालेले आहेत. पोपट यांचं नाव आहे. मोहोळ इथून यांनी कांदा आणलेला आहे. हे त्यांचं शेतकरी आहे. तुमचं बियाणं एवढं सांगा कोणतं होतं?
पुन्हा फुरसुंगी.
तर NND यांच्या इथं लिलाव गेलेला आहे. 87 पिशवीचं वक्कल आहे आणि हा लाईव्ह व्हिडिओ तुम्ही बघत आहात. पुन्हा फुरसंगी असं बियाणं आहे. बियाणं विकत आणलेलं होतं का घरगुती आहे?
घरगुती आहे, घरगुती.
अच्छा, घरगुती बियाणं आहे त्यांचं. राजेश कुठे भेट होईल असं कमेंट केलेलं आहे. बघूया जरा 2 मिनटं थांबा. कसं गेला आहे कांदा?
3000.
ओके, 3000 रुपये हा कांदा गेलेला आहे बघा. त्याच्या पुढचं 3250च्या पुढं 3000 रुपये असा हा कांदा गेलेला आहे.
3000 गेला कांदा.
3000 ना? कोणतं बियाणं आहे?
दुसरी ना काय?
हा.
सुपर मालक आहे तेव्हा ही मालक आहे. मालक आहे.
निखिल माळी, आवक 225, 225 आवक आहे आज, 225. ओके, सावलीमध्ये मी आलेला आहे. सावलीमध्ये व्यवस्थित कमेंट पण वाचता येईल आता मला. आणि हा बघा कांदा 3250 रुपयाचा आणलो मी तिकडून मुद्दाम सावलीमध्ये. या कांद्यामध्ये बघा आणि या कांद्यामध्ये साईज बघू शकता तुम्ही. म्हणजे कांदा एवढा फुगलेला आहे म्हणून 3250 रुपये भाव पोहोचलेला आहे हा. राहुल कौशलिंग, दयानंद शेंडगे, 2 मिनटं.
ओके, 15 मिनटं झालेले आहेत, लाईव्ह आपला चालू आहे. तर सर्वांना परत एकदा विनंती आहे, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोजचे कांदा लिलाव हे आपण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह व्हिडिओ करून दाखवत असतो. जसा तो कांदा गेला होता मगाशी, जसा तो कांदा गेला होता 3250 रुपये, तसा इथं हा कांदा पण आपल्याला बघायचा आहे. तीच साईज आहे, तेवढाच कांदा आहे आणि पुन्हा फुरसंगीच बियाणं आहे. बघूया तो कांदा कसा जातोय.
ए 2600 बोले, 2650 रुपये.
ओके सार्थक, धन्यवाद बॉस लाईक केल्याबद्दल. कुठून बोलताय? आमच्या मार्केटला 27 वरती कांदाच नाही, कितीही मोठा असू द्या तरी. निखिल कमेंट केलेलं आहे त्यांच्या मार्केटमध्ये. कोणता मार्केट म्हणताय, गाव कुठलं?
2725 रुपये, 50 रुपये, 2750 रुपये, 2750.
2750 रुपये चालू आहे.
2750.
दयानंद शेंडगे वाचलोय, थांबा जरा. ओला कांदा काय भाव आहे? ओला कांदा 24-25 चालू आहे. ओके, 2800 रुपये गेलेला आहे. हाच कांदा आपल्याला बघायचा होता, महत्वाचा कांदा. ज्याप्रमाणे तिकडं 32 रुपयेपर्यंत गेला होता, 32.5. याचा बघू, जरा साईज लहान आहे पण सेम कांदा आहे, फुगलेला आहे.
हाँ बोलो, 2725 50 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 2825 रुपये. ये बोलो, ये बोलो, 2825 बोले.
हाँ, क्वालिटी क्वालिटी
बोले.
ए फारे, ए सरको जरा माल पडची, सरको जरा बाजू में हो जाओ. अरे अरे ए पाकिट कैसा खर्च रे.
बघूया हा कांदा कुठंपर्यंत जातोय. कांदा मोठा आहे, पुन्हा फुरसंगी बियाणं आहे, 57 पिशवीचं वक्कल आहे. 2825 रुपये, 2825 रुपये पोहोचलेला आहे. अजून लिलाव झालेला नाहीये, लिलाव चालू आहे. 2825 रुपये, 2825 रुपये आहे. तरी हा कांदा बहुतेक 29-3000 रुपयेपर्यंत जाऊ शकतो. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. आवाज येतोय का मला कमेंट करा.
ओ अरे मारिया मारिया मारिया
व्हिडिओला लाईक करा. पुढच्या 5-10 मिनिटामध्ये 150 व्हिडिओचा लाईक आपल्याला टार्गेट आहे.
हाँ, ये देखो, ये देखो.
ओके, हा कांदा तेवढा गेलेला नाही आहे, मीडियम साईज आहे. 2825 रुपये गेलेला आहे. लक्ष्मण दाई यांचा कमेंट आलेला, अमोल बिराजदार यांचा कमेंट दाखवा म्हणत, लाईव्ह दाखवा म्हणतायत. 371 जर आपण लाईव्ह आहेत, ऑनलाईन आहे सध्याला. सर्वांनी एक एक लाईक करा. ज्यांनी सध्याला आले असतील त्यांच्यासाठी सांगतोय, हा व्हिडिओ लाईव्ह चालू आहे, सोलापूर जिल्ह्यातून चालू आहे. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
क्वालिटी
2650 रुपये, 60 रुपये, 2660 रुपये. बोले बोले क्या बोले? 2660 बोले, 2660 करो जी.
2660 रुपये असा कांदा गेलेला आहे. 3 नंबर कांदा आहे हा. 3 नंबर मध्ये याला पकडूया आपण. 2660 रुपये. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. 1700 रुपये असा कांदा गेलेला आहे. फकडी कांदा आहे, मिक्स आहे आणि डागेल कांदा आहे. कांदा मिक्स आहे. तर हा 1700 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. खराब पण आहे, हे बघा, खराब कांदा आहे तरी पण म्हणजे हा कांदा फकडी पण आहे, हे बघा. तर 1700 रुपये असं प्रति क्विंटल गेलेलं आहे. म्हणजे फकडी कांद्याला सध्याला भाव तेवढा आहे. मागाशी पण आपण फकडी बघितला होता, 1900 रुपयेपर्यंत गेला होता आणि 1800 1900 रुपयेपर्यंत असा फकडी कांदा जात आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, जे सध्याला आले असतील त्यांच्यासाठी सांगतोय, आज 225 गाड्यांची आवक आहे. सोलापूर कांदा मार्केटमधून हा तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बघत आहात आणि सकाळचे 10 वाजून 35 मिनिटं झालेले आहेत. तर हा लाईव्ह व्हिडिओ आहे. आज शुक्रवार आहे आणि कालच्याप्रमाणे कांदा बाजारभाव हा बरा आहे. म्हणजे 3000 3200 रुपयेपर्यंत इझिली भाव भेटत आहे. आणि जेवढा वाळलेला कांदा आहे, जेवढा कांदा या पिशवीतनं खाली वतताना आवाज येतोय ना, खळखळ असा आवाज आला तर म्हणजे चांगला कांदा बाजारभाव त्याला भेटतोय. म्हणजे सांगायचं तात्पर्य, सांगायचं तात्पर्य असं आहे की तुम्ही कांदा वाळवून आणलात तर चांगली गोष्ट आहे. आता आपण खलिफा यांच्या इथला लिलाव बघूया. खलिफा यांच्या लिलाव काय जातोय. आणि सर्वांना विनंती आहे, दररोज लाईव्ह व्हिडिओ आपण बघू शकता. सकाळी 10 वाजता सोलापूर जिल्ह्यातील हा व्हिडिओ आहे. सबस्क्राईब करून घ्या. बघूया.
बोले 1500, 1550, 1600, 1600 रुपये निकालो बोले. बोले 1000, 1100, 1200, 1200 रुपये.
हाँ, चलो इधर, चलो इधर, चलो इधर, पलटी.
गोल्टा गोल्टी 1500 रुपये गेलेला आहे आणि त्याच्या बाजूचा गोल्टा गोल्टी 1200 रुपये गेलेला आहे. हा बघू शकता तुम्ही, 1500 रुपये खलिफा यांच्या इथला लिलाव आपण बघितलेला आहे. 1500 रुपये गोल्टा गोल्टी आहे आणि याच्या बाजूचा जो गोल्टा गोल्टी आहे तो 1200 रुपये प्रति क्विंटल गेला आहे. पिवळा पडलेला आहे आणि फकडी कांदा आहे म्हणून हा 1200 रुपये गेलेला आहे. कांदा व्यवस्थित दिसतोय का? व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का? आवाज येतोय का? सांगा, कमेंट करा. हा फकडी कांदा आहे गोल्टा गोल्टीमधला, 1200 रुपये. खलिफा यांच्या इथला लिलाव आपण बघितलेला आहे. ओके, एफ एफ काय आहे? FTTDD English. Okay, this onion is Golta Golti. This is rate is the 1200 rupees per quintal. Where are you from seeing my video? This is live video today, Friday, and right now 10:40. This is live video in Solapur district market. So this onion 1200 rupees, and they are near one Golta Golti. This is a 1500. Where are you from saying my video? Please comment. तर शेतकरी मित्रांनो, बघितलं तुम्ही, आता सध्याला गोल्टा गोल्टी जो कांदा होता, एक कांदा 1200 रुपयाने गेला होता. फकडे होता त्याच्यामध्ये, गोल्टा गोल्टीच होता पण फकडे होता. आणि जो त्याच्या बाजूचा कांदा होता, गोल्टा गोल्टी होता, तो 1500 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आणि आपण खलिफा यांचा लिलाव बघितला होता. तर सर्वांना विनंती आहे, आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. दररोज लाईव्ह व्हिडिओ सुरुवातीचे दाखवत असतो मी. तर ज्यांनी 3200 रुपयाचा कांदा, 3250 रुपयाचा कांदा बघितला नसेल त्यांनी व्हिडिओला जरा असं मागं घेऊन बघू शकता आणि लाईक करा. 200 लाईकला थोडं कमी आहे, 200 लाईकचं टार्गेट आहे. लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या चॅनलला.
1500, 1800, 2000 रुपये.
1000 रुपये, 2000 रुपये.
2000 रुपये चालू आहे बघा. महेश हाय. Kakasaheb Umre, oh I see, yes, this right.
2200, 2200,
Sir नमस्कार सर. <laughs> 2450 रुपये भाव गेलेला आहे. 3 नंबर कांदा आहे, बघू शकता तुम्ही. 3 नंबर कांदा आहे, 24.5 25 रुपये चालू आहे.
हाँ, चला इधर, चला इधर, चला इधर. हाँ, ये बोला, ये बोला, ये बोला.
ओके, 2500 रुपये असा कांदा गेलेला आहे, 2500 रुपये. 3 नंबर कांदा होता आणि सरासरी कांदा 27 रुपयेपर्यंत आहे. 1 नंबर कांदा म्हणजे खूप मोठा कांदा तो 32 रुपये 33 रुपयेपर्यंत आहे. आज कांदा मार्केट कालच्यापेक्षा जरा एक 50 रुपयांना वाढ आपल्याला दिसलेली आहे. काल 32 रुपये हायेस्ट कांदा होता, आज 32.5 ते 33 पर्यंत आहे. आणि बाकी तुम्ही व्हिडिओ जरा मागे घेऊन बघू शकता. आता आपण 3250 रुपयाचा कांदा बघूया. भरून ठेवलेला आहे 3250. कुठं गेला, कुठं गेला 32? हा राईट, हाच आहे 32 वाला आहे बघा.
यहाँ देखो, यहाँ अच्छे है अभी.
32.5 आहे नाही?
क्या बोलती पब्लिक?
क्या भी नाही ऑनलाईन.
है आबादी ज्यादा, 350 प्लस है.
सोमवारी मॉल आणणार आहे. <laughs>
एक शिवून द्या फोटो.
ओके, तर शेतकरी मित्रांनो, ज्यांनी व्हिडिओ आपला बघितला नाही आहे त्यांनी जरा व्हिडिओला मागे घेऊन बघू शकता सुरुवातीचे कांदा बाजारभाव कसे गेलेत, काय गेलेत. आणि व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या. परत भेटू. काही कोणाचे प्रश्न असतील तर राहिले असतील सॉरी, कोणाचा रिप्लाय भेटला नसेल तर सॉरी. उन्हामध्ये कमेंट वाचायला भेटत नाही आहे, शेडच्या आतमध्ये सावलीमध्ये गेलं तर कमेंट दिसतात सगळे. तर 200 लाईक झालेले आहेत, सर्वांचं धन्यवाद. आणि असेच कांदा बाजारभाव दररोजचे आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये बघू शकता. सकाळी दररोज 10 वाजता मी मार्केटमध्ये येत असतो आणि 11 वाजता आपल्याला कामाला जायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. संध्याकाळचा व्हिडिओ विसरू नका. संध्याकाळचा व्हिडिओ डिटेलमध्ये असतोय, आवाज व्यवस्थित असतोय, त्याच्यामुळे संध्याकाळचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता.